उदगावात बनावट नोटांचं रॅकेट उघडकीस. उदगाव, दानोळी आणि इचलकरंजीतील तरुणांचा सहभाग. जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांची धडाकेबाज कारवाई. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे बनावट नोटांचे रॅकेट कार्यरत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी गुरुवारी मध्यरात्री सापळा रचून मोठी कारवाई केली आहे. चिंचवाड रोडवरील जनावरांच्या गोठ्यामध्ये छापा टाकून पोलिसांनी 68,400 रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त केलेल्या असून 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला असून पुढील तपासादरम्यान या रॅकेटमध्ये इचलकरंजी आणि दानोळी येथील तरुणांचा सहभाग असल्याचं उघड झालेलं आहे. त्यानंतर पोलिसांनी इचलकरंजी येथे छापा टाकून एका तरुणाला अटक केली आहे. यावेळी बनावट नोटा छपाईसाठी वापरलेले प्रिंटर आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणाचा तपास जयसिंगपूर पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींची सखोल चौकशी केली जात असून या रॅकेटमागील मुख्य सूत्रधार कोण आहे तसेच बनावट नोटांचा पुरवठा किती मोठ्या प्रमाणावर होतो आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. शिरोळ तालुक्यात गेल्या वर्षभरात विविध गुन्ह्यांचे सत्र सुरू असतानाच पुन्हा एकदा बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या कारवाईनंतर कोल्हापूर जिल्हा पोलीसही सतर्क झाले आहेत. अटक करण्यात आलेले आरोपी साहिल रफिक मुल्लानी, वय वर्ष 26, राहणार उदगाव, ओंकार बाबुराव तोवार, मूळ राहणार इचलकरंजी, सध्या राहणार दानोळी, रमेश संतराम पाटील, वय वर्ष 29, राहणार जुना चंदूर रोड, बर्गेमाळ, इचलकरंजी अशी आहेत. या प्रकरणी फिर्यादी प्रकाश नारायण अंकारे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय जयसिंगपूर यांनी दिली आहे.
सायंकाळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आम्हाला गोपनीय माहिती त्या ठिकाणी मिळाली होती की एक व्यक्ती जनावरांच्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी नोटांची छपाई करून डुप्लिकेट नोटा बनवण्याचं त्या ठिकाणी तो काम करतोय. सदरची माहिती मिळताच आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांना ती माहिती देऊन तत्काळ कारवाई करण्याकरता एक पथक त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं आणि त्या पथकानं कारवाई करून जवळजवळ 68,000 रुपयांच्या 100 रुपयांच्या नोटा जप्त केलेल्या आहेत. त्या नोटा बनवण्याचं मशीन ते प्रिंटिंग मशीन जे होतं ते देखील आरोपींच्या ताब्यातून नोटा आणि कटिंग करणं व काही कागद अशा पद्धतीनं साहित्य जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपी त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये आम्हाला मिळून आलेले आहेत. तिन्ही आरोपींकडं त्या ठिकाणी कसून चौकशी सुरू आहे. पूर्वी त्यांनी काय आणखी अशा पद्धतीनं नोटांची छपाई केली असल्यास किंवा इतर काय आणखी त्यांचे साथीदार असतील तर त्या दृष्टीनं देखील यामध्ये तपास सुरू आहे.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.